चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि वाजलेले आहेत सकाळचे 10:30. आज माझं सगळं लवकर आवरून झालेलं आहे. शिवजयंती आहे उद्याला, त्याच्यामुळे खूप भरपूर अशी ट्रॅफिक आहे, भरपूर आवाज, भरपूर शिवाजी महाराजांचे ठिकठिकाणी मस्तपैकी उत्सव साजरा होतोय, मस्त उत्साह आहे सगळीकडे गावामध्ये. आणि आमच्या नाशिकमध्ये मी राहते, तर नाशिकमध्ये माडसांगवी नावाचं एक छोटंसं गाव आहे, खेडेगाव आहे. तर तिथे श्रीपाद श्री वल्लभांचं एक मंदिर उभारण्यात आलेलं आहे, बांधण्यात आलेलं आहे. 13 वर्षापूर्वी हे मंदिर तिथे बांधलेलं आहे. तर तिथली मूर्ती आहे ती खूप रेखीव आहे असं म्हणतात. मी पण अजून बघितलेलं नाही आहे, पण आज आवरले लवकर, तर म्हटलं आज वेगळा व्हिडिओ घेण्यापेक्षा आपण तिथे जाऊन दर्शन घेऊ आणि तुम्हाला पण मी ते मंदिर कसं आहे हे दाखवावं असं मला वाटतंय. तर मी आज तुमच्याबरोबर तो ब्लॉग शेअर करणार आहे. तर आपण जाऊया आमच्या माडसांगवीच्या तिथल्या गावातल्या श्रीपाद श्री वल्लभांच्या मंदिरामध्ये. तुम्हाला पण दर्शन घेता येईल. चला माझ्याबरोबर. बघा, हा आडगाव नाका लागतो आणि इथून सरळ गेल्यानंतर जनार्दन स्वामींचा मठ लागतो. त्या मठावरून सरळ सरळ जायचं, मग नांदूर नाका लागतो. नांदूर नाक्यावरून मग पुढे माडसांगवीची कमान लागते 2-3 किलोमीटर गेल्यानंतर. आणि तिथे मंदिर कसं आहे ते पण तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. खूप सुंदर असं तुम्ही पण दर्शनाचा लाभ घ्या. चला चला, आता इथे सिग्नलवरून निघाली ना रिक्षा, थेट तुम्ही तिकडे जायचं. हे बघा, तुम्हाला दाखवते. आडगाव नाक्यावरून इथे वळायचं आणि सरळ सरळ जायचं, कुठेही वळायचं नाही आहे. फक्त माडसांगवी आल्यानंतर आपल्याला टर्न घ्यायचा आहे. हे बघा, हा आडगाव नाका, इथे तुम्हाला बोर्ड दिसेलच. नांदूर, निफाड, येवला, लासलगाव हे खूप पुढे गेलं, त्याच्या भरपूर अलीकडे आहे. आणि इकडे सगळी शेतीचा भाग आहे. माझं माहेर ॲक्च्युली इकडच्याच भागात आहे, जनार्दन स्वामींच्या मठाच्या पुढे माझं माहेर आहे. चला, आता जाऊया नांदूरमध्ये. आता नांदूर आलं की मग मी परत तुम्हाला दाखवते. हा नांदूर नाका आलेला आहे. हा नांदूर नाका आहे इथे बघा. आणि इथून सरळ जायचंय आणि मग आपल्याला माडसांगवी गाव लागेल छोटंसं. मग बोलते तुमच्याशी. इथे वळताना माडसांगवीच्या चौफुलीवरून वळायचं, तिथे श्रीपाद श्री वल्लभ दत्तात्रेय मंदिर असा बोर्ड लागलेला आहे. असा शेताशेतातून छोटा छोटा रस्ता आहे, तिथे जायचं. चला, नको घेऊ. हे बघा, हे इथे मंदिर आहे. इथे लिहिलंय श्रीपाद श्री वल्लभ दत्तात्रेय मंदिर. आता आपण आतमध्ये जाऊया. चला, मी पण पहिल्यांदाच आलेली आहे या मंदिरामध्ये, पण परिसर छान आहे खूपच. फार सुरेख परिसर आहे, निसर्गरम्य आहे. चला बघूया. शांत आहे आणि एकदम शांत परिसर आहे.
पादत्राणे इथे चपला काढायच्या. चला बघूया. माझा मुलगा माझ्याबरोबर आलाय, त्याच्या बिचाऱ्याला पायाला फ्रॅक्चर झालंय म्हणून हळूहळू चालतोय. हे बघा, एकदम शांत देवस्थान आहे. ही गाय बघा, जिथे दत्ताचं ठाणं आहे तिथे गाय असणारच आणि कुत्रे पण असतात. हे बघा, हे बघा, आणि गाय किती छान बसली. चला मध्ये जाऊया. फार सुरेख आहे. हळूहळू या ओंकार. इथे बघा नंदादीपासारखं दिवे लावायला केलेलं आहे. खूप छान आहे मंदिर, सुरेख आहे. घंटा, कासव. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेय गुरु तुम्हीच ना, वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुन कृपा करा. श्रीपाद वल्लभांची मूर्ती किती सुंदर आहे. चला मी तुम्हाला जवळून दाखवते. नाही, हे बघा श्रीपाद वल्लभांची मूर्ती बघा काय सुरेख आहे. हे बघा, हे बघा. आणि इथे त्यांनी सांगितलं की पूर्ण पांढरे कपडे जर आपल्या अंगात असतील तरच ते तुम्हाला आतमध्ये दर्शनाला पाठवतात. काळे रंगीबेरंगी कपडे इथे चालत नाही. हे बघा किती सुंदर मंदिर आहे. बघा इथे त्यांनी सांगितलंय प्रदक्षिणा तुम्ही घाला, पण कशी घाला? प्रदक्षिणा कराव्या मौन्येसी, चाले जैसी स्त्री गर्भिणी, उदक कुंभ घेऊनी तैसे मंदगतींनी प्रदक्षिणा कराव्या शुद्ध व्हावे. श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे हे जे श्लोक आहे हा इथे लिहिलेला आहे. चला, आणि हे बघा इथे यांचे ऑफिस आहेत.
मस्तपैकी आपण प्रदक्षिणा घालूया. श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा. यजुर्वेद, हे बघा इथे यजुर्वेदाय नमः, हे बघा हे दिलेलं आहे, मूर्ती आहे, त्यांचे श्लोक दिलेले आहेत. दिगंबरा प्रत्येक ठिकाणी त्यांनी हा श्लोक लिहिलेला आहे की प्रदक्षिणा कशी घालावी, भराभरा पटापटा प्रदक्षिणा घालायची नाही, तर प्रदक्षिणा करावा मौन्येसी चाले जैसी स्त्री गर्भिणी, उदक कुंभ घेऊनी तैसे मंदगतींनी प्रदक्षिणा कराव्या शुद्ध भावे. श्री गुरु श्री नृसिंह सरस्वती असं सांगतात. हे उमराचं झाड आहे, नाही पिंपळाचं झाड आहे इथे, उमराचं नाही पिंपळाचं आहे. हे बघा सुंदर असं झाड आहे, वा खूप सुरेख आहे. हे बघा पणत्या दिवे लावायला कोनाडे केलेत छोटे छोटे. हा सामवेदाचं इथे मूर्ती आहे, यजुर्वेदाची तुम्हाला दाखवली, ही सामवेदाची मूर्ती आहे. हा त्याचा श्लोक आहे. आणि हे जे आहे हे सगळे दिवे लावायला केलेले आहे, छोटे छोटे कोनाडे केलेले आहेत त्यांनी. प्रत्येक ठिकाणी प्रदक्षिणा कशी घालायची हे लिहिलेलं आहे. ऋग्वेद, सामवेद. आणि आता इथे जे आहे हे बघा, हे गुरुमंडलातील दैवतांची यादी आहे, हे सगळं इथे दिलेलं आहे त्यांनी. आणि इथे काय आहे, अथर्ववेदाची मूर्ती आहे बघा, अथर्ववेदाय नमः. आणि ही श्रीपाद वल्लभांची मूर्ती आतमध्ये दिसतीये. इथे प्रसादासाठी त्यांनी दोन अशी गंज ठेवलेले आहेत. हे बघा ही मूर्ती आतमध्ये दिसतीये. एवढं सुंदर असं मंदिर आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेय गुरु तुम्हीच ना वासुदेव नंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. हे बघा वरती गजलक्ष्मी आहे, गणपती बाप्पा आहे. हा एकदम शांत एकदम शांत असं मंदिर आहे. हे ऋग्वेद, अथर्ववेद, सामवेद हे सगळे इथे मूर्ती तिथे लावलेल्या आहेत, ठेवलेल्या आहेत. हा इथे होमकुंड आहे. हे बघा इथे दत्त जयंतीच्या दिवशी किंवा दत्त या किंवा होमासाठी होमकुंड आहे. इथे हा मोठा दिवा लावलेला आहे, इथे हा दिवा लागलेला आहे. किती स्वच्छता आहे बघा, खूप सुंदर असं हे मंदिर.
आज मी तुम्हाला इथे श्रीपाद वल्लभांच्या मंदिराचं दर्शन तुम्ही पण माझ्याबरोबर घ्या. चला, परत एकदा तुम्हाला दाखवते जवळून. हे बघा, आणि आजचं दर्शन घ्या तुम्ही पण सगळेजण. मूर्तीला तुम्हाला हे बघा किती सुंदर मूर्ती आहे, किती शांत गाभारा आहे. थंड वातावरणात अतिशय सुंदर अशी मूर्ती बैठकीमध्ये आहे. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. आणि ह्याच दिगंबर दत्त दिगंबरांच्या यांनी आणि गणपती बाप्पाच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने, स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचा दिवस पण आनंदात जावो, हीच आपल्या श्रीपाद वल्लभांच्या चरणी प्रार्थना. चला.